बरं झालं तू आली. ते तिकडून एक पाईप घे बरं तेवढा.
मी नाही घेणार.
अरे घे की, एवढं जोडून टाकून पुढं.
नाही घेणार म्हणलं ना तुम्हाला.
आता काय झालं तुला?
आपल्याला फिरायला जायचंय.
काय?
फिरायला जायचंय.
फिरायला? काय येड लागलं काय तुला?
हा, मला येड लागलं.
हा?
तुम्हाला मराठीत बोललेलं कळतं का? मला फिरायला जायचं म्हणजे जायचं.
अगं असं काय करत फिरायला जाणं हे आपले काम वय शेतकऱ्याचे. इथं एवढं ऊस तोडणीला आलाय, हा हे पीक आलंय काढणीला, आपल्याला मोटर आणून टाकायची, अजून किती कामं पडलेत आपल्याला. अगं शेतकऱ्याकडे नसतो एवढा वेळ. आपल्या पोरीचं लग्न झालं तेच बघ, तिच्या घरी सुद्धा एक दिवस राहू वाटेना आपल्याला. का का आपल्या मागे कामं पडलीत म्हणून.
ते मला काय माहित नाही. अहो लोक तरुणपणी नाही पण कमीत कमी म्हातारपण तरी फिरायला जावा ना. हा, आणि ना शेतकऱ्यांनी काय आयुष्यभर काबड कष्टच करायचे का? त्याला काय जीव नाही का? त्याला काय वाटत नाही का कुठं फिरायला जावा म्हणून?
आहे बाई, अगं तसं नाहीये, पण फिरायला जाणं वगैरे हे ना, हे मोकळ्या माणसाची काम आहेत. आपल्यासारख्याने कुठं जायचं बरं? आपल्याला 10 कामं पडली इथं. हा
कुठं नाही, कमीत कमी पंढरपूरची वारी तरी करून येऊ.
आज करू की, हेच आपली पंढरी. हा तिकडे कुठे जाते, त्याला लय पैसा लागतो बघ.
या असं तुम्हाला काही बोलायला जावा तर तुमचं वेगळं चालू होऊन जातं.
काय झालं? शेतात आलं तरी भांडणं का तुमचे?
आता काय झालं ते तुझ्या आईलाच विचार.
काय झालं?
तिला वेगळंच खूळ घोसला तिच्या डोक्यात, म्हणे फिरायला जायचंय. आता तिला सांग आपण कुठं फिरायला जात असतो होय? <laughs>
आपल्याला काही जीव नाही हा?
अहो बरोबर आहे ना मग तिचं, नाही गेलं फिरायला.
हे असं तुझं, मला वाटलं तू तरी जरा शहाण्या माणसासारखं बोलशील, तू तो आईसारखं बोलायला लागला. मला सांग, हे शेतामध्ये एवढी कामं पडली, हा हे सगळे कामं सोडायची आणि फिरायला जायचं कोणी शिकवलं रे?
अहो ना ना, तुमचं आणि तिचं लग्न झाल्यापासून तुम्ही तिला गावाच्या बाहेर तरी फिरायला नेलं कधी? सांगा बरं मला. काम काम काम. अहो आयुष्यभर तुम्ही दोघं शेतात कामच करता ना, ती तुमच्या खांद्याला खांद्याला लावून काम करते माहितीये का?
अगं मग ते कामच आहे की आपलं ते.
नाही, पण आमचा विचार करत कोण? आमची पर्वा हाय कोणाला इथं?
अगं तसं नाही, तुला कळत नाही होय, आपण शेतकरी माणसं, हा हे एवढी सगळी कामं, एवढा पसारा सोडायचा आणि मग फिरायला जाते, कोणी शिकवलं हे?
अहो ना ना, काम किती बी असले तरी थोडा बायकोसाठी वेळ काढा ना.
हा
हा, तिला वाटत नाही बघ कुठं फिरायला जावं, आणि चिडचिड होती तिची घरात राहून राहून.
आता
तुम्ही एक काम करा, शेतीकडे टेन्शन ना घेऊ तुम्ही.
आपण हे काम कोण करा?
अहो मी आहे ना, मी सगळी शेती सांभाळितो. तुम्ही दोघं मस्त 8 दिवस फिरून या बरं.
तू समजशील वय?
हा.
अगं बाई, लेक असावा तर असा.
आणि 8 दिवस, 8 दिवस हा
अहो, मी सांभाळितो ना.
आता तो म्हणतो ना मी सांभाळतो म्हणून, मग तुम्ही कशा आणखी दुसरे फाटे नका फोडू आता.
बर.
तुम्ही या बरं, मस्त फिरून या तुम्ही. हा.
हा चालतंय.
ऐक ना, मी काय म्हणतो, ते मी आणलेली साडी आहे ना, ती साडी नेसा.
आता इथं कुठं याच्या समोर? नाही, मी ती नाही साडी घालणार.
मग?
मी माझ्या आईने घेतलेली साडी घालणार.
हे बघ, हे असं करू नका, मी घेतलेली घालायची म्हटलं मी.
नाही, मी नाही घालणार.
ए, झालं सुरू इथं तुमचं परत?
नाही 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 नाही.
तिथे जाऊन बी भांडण नका करू.
नाही नाही, तिथं जाऊन कशाचे भांडण?
फिरायला जाताना तिथं भांडण करत बसता, तमाशा नका करू तिकडे जाऊन.
नाही नाही नाही, चल.
ना ना, आईला फिरायला घेऊन जा.
हं. हं.
अहो, ती जर खुश झाली ना, तुम्ही खुश होता आणि सगळं घर खुश होईल. तुमच्या दोघांच्या खुशीतच माझी खुशी आहे. हा.
चल, लेकरू समजदार झालंय आपलं. चल चल.
जाऊ का भाऊ? हा, पेटी पेटी भरते.
हा, जा. हा.
हा हा.
आलो मी घरी.
हा.
हा.
अहो दामाना, मला तर येऊ द्या. हे असे इथंच पळू राहिली एकटी एकटी.
चल की लवकर.
ना ना, हो, घेऊन जा ना हिला.
दामा आले.
अरे येईल ती लवकर, चल.